पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरजेतील प्रलंबित कामे मार्गी लागणार, तब्बल 25 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार आमदार सुरेशभाऊ खाडे. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मिरज येथील शासकीय विश्रामगृहात महानगरपालिका आयुक्त, उपायुक्त, शासकीय अधिकारी, कर्मचारी यांची प्रमुख बैठक संपन्न झाली. यामध्ये मिरज शहरातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी येणाऱ्या अडीअडचणी आणि लागणाऱ्या निधीची तरतूद यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. छत्रपती शिवाजी रोड मिरज येथील क्रीडा संकुलन, भाजी मार्केट, ड्रेनेज व्यवस्था, प्रमुख रस्ते मार्गी करण्यासाठी आराखडा मंजूर करण्यात आला. यासाठी DTPCमधून तब्बल 25 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. इंग्रजीमध्ये प्रलंबित कामे एप्रिल मेपर्यंत पूर्ण होतील असा विश्वास यावेळी देण्यात आला. या बैठकीस महानगरपालिकेचे उपायुक्त शुभम गुप्ता यांच्यासोबत महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
क्रीडांगण असेल, लक्ष्मी मार्केट असेल, बाकीचं सर्व गोष्टी करत असताना बालगंधर्वचे कामं राहिलेली पेंडिंग, पण बालगंधर्वसाठी एअर कंडिशन करण्यासाठी आता मी पैसे मंजूर केले त्याला 55 लाख, 55 लाख रुपये आता मंजूर केले. आता बालगंधर्व एअर कंडिशन होईल, ते आपण केलेलं आहे. बाकी सगळ्या विषयावर आपण चर्चा केली. त्यामध्ये मटण मार्केट नूतनीकरण करणं तो तो आम्ही प्रस्ताव कॅन्सल केलेला आहे. ते पैसे ते त्या दुसऱ्या कामासाठी वापरतो, कारण तिथं ते करून देत नाही, तर त्यामुळे दंगा करतात. बाकीचं ड्रेनेज योजनेचं काम जे महत्त्वाचा विषय आहे, शहराला ड्रेनेज योजनेचं काम जे पहिलं काम झालं त्याचाही आढावा घेतला आम्ही. पण आता उर्वरित काम हे ड्रेनेज सगळ्यांचं बाहेर काढणं, शहराच्या बाहेर नेणं ती काळाची गरज आहे. जोपर्यंत बाहेर नेणार नाही तोपर्यंत ह्या समस्या सगळ्या शहरात होत राहणार आहेत. तर त्यासाठी त्यांना 24 कोटी लागणार आहेत. तर 24 कोटीचा बंदोबस्त आम्ही DPCमधून त्यांना करू. आम्ही पालकमंत्र्यांना विनंती करू की आम्हाला हे 24 कोटी दिले तर आमचा ड्रेनेजचा भाग सगळा संपतोय आणि ते पैसे घेऊन आम्ही ते काम संपवायचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. असे बरेच विषय करत असताना आता गणेश तलावचा सुशोभीकरणाचा विषय होता, तिथं तो सरकारचा आणि त्यांचा काहीतरी वाद आहे, ते कोर्टात केस आहे, त्यामुळे तो वाद मिटेल, त्यानंतर आम्ही निर्णय करू. बाकी ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कोर्ट कचेऱ्या चाललेल्या आहेत, त्याचा वाद मिटून आपण त्या पद्धतीनं करू. ह्या दृष्टिकोनातून सर्व आपण निर्णय घेतलेले आहेत. पण निश्चितच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलैपर्यंत जवळजवळ कामं ह्याचा निपटारा आम्ही करू. एकच महिना सांगू का, जुलैपर्यंत आम्ही ह्याचा निपटारा जवळजवळ मे नाही ते होते, पण आपण पुढे गेलो त्यापर्यंत आम्ही ह्याचा निपटारा करायचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. ज्या ज्या अधिकाऱ्यांना जिथं जिथं कामं झाली त्याचा आढावा घेण्यासाठी माजी नगरसेवक त्या वॉर्डचे असतील आणि बाकीचे सगळे अधिकारी त्यांचे जॉईंट एक तिथं व्हिजिट करून त्याचं जॉईंट आढावा घ्या सांगितलेला आहे. तोही आढावा आपल्याला की कामं कुठली पेंडिंग राहिली, त्यामुळे कामं हे आता स्पीडमध्ये जातील. तर नवीन कॉन्ट्रॅक्टर आपण नेमलेला आहे. जुना कॉन्ट्रॅक्टर नवीन कॉन्ट्रॅक्टर ह्यामध्ये फरक पडतो, पैशाचा प्रश्न होत असेल तरी पण जे NHAचे लोक असतील किंवा हे स्टेट हायवेचे लोक असतील, ते आपल्याला पैसे उपलब्ध करून देऊन आता काम धीरे धीरे प्रगतीपथावर स्पीडला यायला लागले, तिथे लवकरात लवकर संपवायचा आमचा एक प्रयत्न आहे. माझं रोज त्यांच्याशी बोलणं होतं, काम काटलं चाललं, काय चाललं, लाईट फिटिंग द्यायला जाता तर साईडला प्लेट लावतील, गार्डनचं काम होईल आणि बाकीचं ड्रेनेजचं काम आहे हे मग त्या ड्रेनेजचं काम नंतर करू आपण. पण त्याला महानगरपालिका विश्वास घेऊन ड्रेनेजचं काम करावं लागेल, कारण त्या ठिकाणी पायपा आहेत, वायर आहे, ते सगळं चेक करून त्यामध्ये आपल्याला करावं लागेल. किंवा मग नगरपालिकेलाच आम्ही हे काम द्यायचा माझा प्लॅन आहे, त्याबद्दल तो प्लॅन देऊन आपण ते काम कंप्लीट करणार आहोत.
क्रीडांगण.
क्रीडांगणाचं आता जे काम झालं 3 कोटी 3.5 कोटीचं 3 कोटी 75चं काम झालं, ते झालं का नाही सर्वे करण्यासाठी उद्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधी जात आहेत तिथं आणि क्रॉस चेक करतात सगळं झालं का नाही. आणि जे उर्वरित 2-2.5 कोटी आले ते 2.5 कोटी ते पीडब्ल्यूला काम केलेलं आहे. ते पीडब्ल्यूच्या माध्यमातून बैठक करून त्याचा काय कामं करायची काय नाही करायचं ह्याचा आढावा तयार आहे आपल्याकडे आणि त्या पद्धतीने तो आढावाप्रमाणे कामं तो चालू करायचं आपल्याला. त्यामुळं जे जे मुद्दे त्यात आलेले ते मुद्दे निकाली लागतील असा माझा अंदाज आहे.
घरपट्टी, घरपट्टी.
घरपट्टीचा विषय जर बघितला तर हा अन्याय झालेला विषय आहे. मी मधीही मांडलं होतं, घरपट्टीवर हा अन्यायधारक हा लादलेला विषय आहे. लादलेला नाही अजून, पण त्यांनी अजून तक्रार मागवल्या, पण तक्रार नाही दिली म्हणून त्याला ते मान्य झालं असा मुद्दा नाही आहे. पण कालच पालकमंत्री दादा आले होते, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी आयुक्ताला सांगितलं की हेअरिंग घेतल्यानंतर निर्णय करायच्या अगोदर आमच्याशी बोलून घ्या, आमच्याशी चर्चा करून घ्या, आमच्याशी मिटिंग करून घ्या आणि नंतर आपण मग शासन दरबार मांडून त्याचा निर्णय केला जाईल. तोपर्यंत कुठलाही निर्णय उचित धरणार नाही, उचित करायचा नाही.
भाजी मंडई.
भाजी मंडईचं काम जवळजवळ ते किती साली झालं, 13 साली ते पैसे आले, अजून ते काम होत नाही आहे.
18ला आले, 19ला टेंडर झालं.
18 एकोणला टेंडर झालं असेल तर ते अजून काम पूर्ण होत नसेल. पण ज्या लोकांनी हा प्रस्ताव शासनाला पाठवला आणि प्रस्ताव चुकीचा पाठवून मान्यता घेतली, पण प्रॅक्टिकली इथं आपल्याकडं कुठेही त्याची मान्यता नाही आहे आणि तसं दिसत नसेल, त्यासाठी आम्ही आयुक्तांना आदेश केले की ताबडतोब जर हे चुकीचे प्रस्ताव पाठवले असतील आणि मान्यता घेतली असतील आणि तशी परिस्थिती आता जागेवर नसेल आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे केलं असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई करा आणि ताबडतोब ह्या कोर्ट कचेऱ्या ताबडतोब ह्या महिन्याभरात सगळ्या क्लिअर करून आपण काम चालू करा. जिथं कोर्टात केस आहे म्हणून थांबता येणार नाही, स्टे आणला असेल तर थांबता येईल आपल्याला, पण नुसती केस टाकलेली आहे आणि मग थांबायचा म्हणून थांबता येणार नाही, प्रशासन काम करेल. धन्यवाद.